Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
क्रांती आणि प्रतिक्रांती. मुंबई प्रांतात वैष्णव पंथातील पुरोहित स्त्रीच्या कौमार्याचा पहिला उपभोग घेण्याचा हक्क सांगतात. यातून 1889 मध्ये महाराजा अब्रुनुकसानीचा प्रश्न निर्माण झाला. वैष्णव पंथाच्या मुख्य पुरोहिताने मुंबई उच्च न्यायालयात करसनदास मुलजी यांच्यावर खटला भरला होता. यावरून या वेळेपर्यंत आपल्या पंथातील नवविवाहित पत्नीचा प्रथम उपभोग घेणाऱ्या पुरोहिताचा हक्क अंमलात होता हे सिद्ध होते. ही पहिली रात्र संभोग करण्याचा हक्क सर्वसाधारण माणसांना, विशेषतः कनिष्ठ वर्गांना लागू झाल्यानंतर ब्राह्मण त्या हक्काचा विस्तार करण्यास कचरत नाही. विशेषतः मलबारमध्ये हे झालेले आहे. तेथे मनूने ब्राह्मणांना भूदेव, पृथ्वीचे मालक म्हणून संबोधले व या शब्दाची व्याप्ती वाढवून ब्राह्मणांनी इतर वर्गाच्या स्त्रिया भोगण्याचा हक्क ब्राह्मणाला आहे असा त्याचा अर्थ लावला. हे विशेषतः मलबारमध्ये झाले. तेथे ब्राह्मण जात मुलायम पद्धतीची अंमलबजावणी करतात. त्यानुसार मूल हे पित्याच्या कुटुंबाचा भाग असते. ते आपल्या जातीत नियमितपणे विवाह करतात. त्या विवाहाला कायद्याची व धर्माची मान्यता असते. परंतु ब्राह्मण हे कनिष्ठ जातीच्या स्त्रियांशी संबंध ठेवतात. परंतु एवढ्यानेच भागत नाही. लेखक पुढे काय लिहितो ते पहा. अशा संबंधातील दोन्ही व्यक्ती त्या कुटुंबाचा घटक बनत नाही. अशा संभोगातून निर्माण झालेली संतती ही आईच्या कुटुंबातील समजली जाते आणि त्या संततीस कायद्यानुसार आपल्या पित्याच्या मालमत्तेत हक्क व पित्याचा पोषणाचा हक्क मिळत नाही. या प्रथेच्या उगमाबाबत झेटियरचा लेखक म्हणतो, कनिष्ठ पातळीवरचे क्षत्रिय वा सत्ताधीश कनिष्ठ जातीच्या विवाहित स्त्रियांच्या पहिल्या रात्रीच्या उपभोगाचे अधिकारी ब्राह्मण असतात.
मध्ययुगातील ऑर्डर the सिम्मेड्री सारखाच हा हक्क आहे. युरोपात मध्ययुगात याला पहिली रात्र उपभोगण्याचा हक्क असे म्हणत. त्याप्रमाणे पहिल्या फळावरील हक्क एवढ्यापुरतेच हे मर्यादित होणे असे म्हणणे म्हणजे आहे त्यापेक्षा कमी सांगणे ठरेल. त्याची मर्यादा यापेक्षा जास्त आहे. कनिष्ठ जातीच्या स्त्रियांचा उपभोग वेश्याप्रमाणे करण्याचा ब्राह्मणांचा हक्क असा याचा अर्थ आहे. ब्राह्मणांच्या कामेच्छा पूर्ण करण्याची वा त्याच्या वैवाहिक जबाबदारीपासून त्यांना मुक्त ठेवण्याची ही कृती आहे. सर्वसामान्यांविरुद्ध अशा प्रकारचे हक्क स्वतःला आध्यात्मिक गुरु म्हणवून घेणाऱ्या ब्राह्मणांनी मिळविले होते. पोपच्या राज्यावर आरूढ होणाऱ्या आध्यात्मिक गुरुमध्ये बोर्गेस पोप हे सर्वात अधिक व्याभिचारी समजले जात. परंतु ते भारतातील ब्राह्मणापेक्षा अधिक व्याभिचारी होते की काय अशी शंका आहे. बुद्धाने ज्या प्रकारच्या बुद्धिमान वर्गाची संकल्पना केली तशी इतरत्र कोठेही असेल असे वाटत नाही. हा शुद्ध बुद्धिमान वर्ग सर्वसाधारण हितासाठी प्रयत्न करणारा, कोणत्याही वर्गाच्या हिताचा विचार त्याच्या मनात नसाव्याचा. बौद्धिक स्वातंत्र्याच्या भ्रामकतेमुळे पडणारी मर्यादांची कल्पना अगदी अलीकडच्या काळापर्यंत सर्वसाधारण माणसांना नव्हती. इतर देशात अशा बुद्धिमान वर्गाची जागा प्रत्येक पातळीवरील नागरिकांच्या सुशिक्षित वर्गाने भरून काढली होती. समाजाच्या विविध पातळीवरील सुशिक्षित वर्गाच्या विविध दृष्टिकोनामुळे निश्चित मर्यादाशील होत असले तरी त्यात सुरक्षितता होती. अशा विविध प्रकारच्या दृष्टिकोनामुळे समाजातील एकाच वर्गातील एकाच सुशिक्षित वर्गाकडून चुकीचे मार्गदर्शन व चुकीचा दृष्टिकोन मिळण्याचा धोका नव्हता. असा एक वर्ग जर सुशिक्षित असेल तर तो आपल्या शिक्षणाचा उपयोग स्वतःच्या वर्गाच्या हितासाठी करून घेणे स्वाभाविक असते. शूद्रांना शिक्षणाचा अधिकार नाकारून, क्षत्रियांना लष्करी कामाकडे वळवून, वैश्यांना व्यापार आदी करण्याचा आदेश देऊन मनुने शिक्षण हे फक्त ब्राह्मणांसाठी राखून ठेवले. ब्राह्मण हाच वर्ग यामुळे सुशिक्षित बनला व त्याचा फायदा घेऊन समाजाला चुकीच्या दिशेने नेण्याची व गैरमार्गदर्शन करण्याची संधी ब्राह्मणाला मिळाली. मूळ वर्णव्यवस्थेचे विकृतीकरण जर सामाजिक आचारापर्यंत मर्यादित राहिले असते तर कदाचित सत्य हे वेगळे असते. परंतु ब्राह्मणशाहीला ते तितके मर्यादित नको होते. त्यांना या बदलापेक्षा व विकृत केलेल्या चातुर्वर्ण पद्धतीला कायमचे स्वरूप द्यावयाचे होते. ब्राह्मणशाहीने ही नदी चातुर्वर्ण पद्धती हा वैयक्तिक वा कौटुंबिक आचाराचा कायदा बनवला.
याबाबत कोणताच संशय असण्याचे कारण नाही. मनूने कनिष्ठ जातीतील लोकांना उच्च जातींचा दर्जा स्वतःला देणे वा उच्च जातीचा म्हणून समाजात वावरणे हा गुन्हा ठरविला. 10.96 कनिष्ठ जातीच्या माणसाने लोभामुळे जर उच्च जातीचा व्यवसाय करून जगण्याचे ठरविले तर राजाने त्याची सर्व मालमत्ता जप्त करून त्याला हद्दपार करावे. 11.56 आपण उच्च वर्गात जन्माला आलो अशी खोटी बतावणी करणे, राजाला गुन्ह्यासंबंधी माहिती देणे आणि आपल्या गुरुवर खोटे आरोप करणे हे सर्व ब्राह्मणाची हत्या करण्यासारखे आहे. येथे दोन गुन्हे आहेत. एक सर्वसाधारण बतावणी करणे 10.96 आणि शूद्राने आपण उच्च जातीचे आहोत अशी बतावणी करणे 10.56. यातील शिक्षा किती तीव्र स्वरूपाच्या आहेत ते पहा. पहिल्या गुन्ह्याला शिक्षा मालमत्तेची जप्ती आणि हद्दपारी ही आहे आणि दुसऱ्या गुन्ह्याला ब्राह्मणाची हत्या करण्याला जी आहे ती शिक्षा आहे.